MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
आज आपल्यासोबत माजी नगरसेवक विठ्ठलजी पवार आहेत. ते 5 वर्ष ह्या प्रभागाचे नगरसेवक होते गुजरमळा आणि तसेच ते नगरसेवक असताना त्यांनी पाणी पुरवठा सभापती म्हणून काम पाहिलेलं आहे, त्यांनी विद्युत पुरवठा सभापती म्हणून काम पाहिलेलं आहे, त्यांनी स्वच्छता सभापती म्हणून काम पाहिलेलं आहे. तर काय सांगाल आपण ह्या जे आपण 3 वेगवेगळ्या खात्याचे सभापती होतो आपण, तर काय सांगाल ह्यात आपण काय काय म्हणजे कामं केले आणि त्यातला काय अनुभव तुम्ही अनुभवला आहे?
मी नगरपालिकेत काम करीत असताना प्रकाश शेटने मला माझ्यावरती विश्वास टाकला. मला लगोपाठ 4 वर्ष वेगळ्या वेगळ्या खात्याचे सभापती होण्याची संधी प्रकाश शेटने मला दिली. आणि सभापती असताना मी करोनाच्या काळामध्ये 2 वर्ष सभापती होतो. करोनाच्या काळामध्ये अतिशय चांगलं काम केलं मी शिरूर शहरामध्ये. शिरूरच्या सगळ्या जनतेला माहिती आहे, प्रभागातलं सुद्धा माहिती आहे. त्याचप्रमाणे पाणी पुरवठ्याचं विद्युत सभापती असताना शिरूर शहराला 17 दिवस पाणी नव्हते. प्रकाश शेटच्या माध्यमातून म्हणजे सुभाष पवार असतील, आपले सगळे पत्रकार बांधव असेल, या सगळ्यांच्या सहकार्याने मी कॅनलवरून पाणी कसल्या पद्धतीत आणून शिरूर शहराला काही दिवस टँकरने पाणी पुरवठा करून शिरूर शहराला कुठेही पाणी कमी पडून दिलं नाही. आणि त्या काळात काम करीत असताना जनतेने जे मला मदत केली, सर्व नगरसेवकांनी मदत केली, ती सर्व मदत केल्यामुळं मी हे काम करू शकलो. आणि त्याच्यात पाठबळ शेटचं असल्यामुळं मला काम करण्याची संधी चांगली भेटली. माझ्या कार्यकाळामध्ये मी शिरूर शहरामध्ये म्हणजे स्वच्छतामध्ये जर मला आवर्जून सांगायचं असं वाटतं का आपला कचरा डेपो पुणे जिल्ह्यात नव्हं तर महाराष्ट्रात 1 नंबरचा आपला कचरा डेपो आहे. आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम 5000 महिलांचा 2 वेळा कचरा डेपोवरती घेतला. तिथं मी सभापती असताना आपण टिफिन खाऊ शकतो एक तर स्वच्छता मी कचरा डेपोवरती केली होती. महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा केंद्र सरकारचा पुरस्कारसुद्धा शिरूर नगरपालिकेला माझ्याच काळामध्ये मिळाला. अतिशय सुंदर काम करण्याची संधी मला शिरूर नगरपालिकेमध्ये मिळाली.
आपल्या प्रभागातला म्हणजे नगरसेवक म्हणून कसा अनुभव आला, आपण काय काय म्हणजे कामं केले तसे?
माझ्या प्रभागामध्ये मुळात फक्त एकही काम मी शिल्लक ठेवलं नाही. मी सभापती असताना मला सगळ्यांचा पाठिंबा होता, अनुभव होता. माझ्याकडनं फक्त एक काम राहिलं, मला पण त्याची खंत आहे. मी पूनम शूट होम ते नाझीरकराच्या घरापर्यंत रस्ता 4 वेळा मंजूर करून आणला, पण काही कारणास्तव त्या रस्त्याच्या आजूबाजूच्या लोकांच्यामुळे तो रस्ता मला करता आला नाही, पण त्याच्यानंतर सुद्धा मी त्याचा प्रयत्न सोडला नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच्यावर 50 लाख रुपये निधी टाकला, पण त्याच्यातही थोडा प्रॉब्लेम आला, निधी आला. पण आता मी कलेक्टर साहेबांकडे त्याची फाईल दिलेली आहे. तो नकाशा टाकण्याचं काम चालू अंतिम टप्प्यात आहे. तो रस्तासुद्धा एक महिन्यात 2 महिन्यात त्या नकाशात टाकलेला असेल आणि पुढल्या 4-5 महिन्यात त्याचं मी नगरसेवक नसलो तरी त्याचं काम निधी टाकून 100% चालू होईल. माऊली आबा असतील, माऊली आबा म्हणले मी पैसे देतो. आता माझ्या प्रभागामध्ये माऊली आबांनी एक 60-70 लाख रुपये टाकल्यात आणि एकनाथ शिंदे साहेबांनी बी 50 लाख रुपये टाकले. म्हणजे आताच्या कंडिशनमध्ये एक 1.25 कोटीचा निधी पडलेला आहे, फक्त टेंडर व्हायचं बाकी आहे.
म्हणजे आपण बरेच आपल्या प्रभागामध्ये काम आपण केलेलं आहे. मग ह्या पंचवार्षिकला आपण निवडणूक का लढवत नाही असं म्हणजे?
ह्या पंचवार्षिकला खरं सांगायचं कारण भाऊ नगरपालिकेमध्ये नाही, प्रकाश शेठ नगरपालिकेमध्ये नाही. पहिली खंत ती, भाऊ नसल्यामुळं मनाचं काय इच्छा होईल ना, भाऊ नाही तर आपण नाही असं वाटलं. त्याच्यानंतर माझे बायपास झाले. बायपास झाल्याच्यानंतर शरीरही साथ देईल अशी शंका कमी होती, मिळते का नाही साथ माहीत नाही. मला भाऊंनी सांगितलं, अरे तब्येत बरी नसेल तर ह्या वेळेचं इलेक्शन नाही लढला तरी चालेल, पण तब्येतीची काळजी घे. त्याच्यानंतर मग सगळ्या मी मग आमच्या प्रभागाची मिटिंग घेतली. मी विचारलं बाबा अशी अशी परिस्थिती आहे. त्याच्यानंतर मी सागर सातारकरला तयारही केला होता आमच्या प्रभागामध्ये. त्याच्यानंतर आमच्या प्रभागातले सगळे तरुण वर्ग आले, म्हणले का तुम्ही सागर सातारकरही चांगला पोरगा आहे. बबलू महाडिक आला होता माझ्याकडं, मी बबलू महाडिकला म्हणलं तू फॉर्म भर. नंतर तुषार मांडगे आले, त्यांना म्हणलं फॉर्म भर. पण मी या तिघांना सांगितलं होतं, ज्याला उमेदवारी मिळेल आणि सगळी आपल्या प्रभागातली लोकं म्हणतील मी त्याचं काम करेन. सगळी लोकं आले आणि मांडग्यांचं नाव सुचवलं, मी त्याचं काम करायची जबाबदारी घेतली. त्याचप्रमाणे सागर सातारकरला मी सांगितलं होतं, बिचाऱ्याने फॉर्मही मागं घेतला आणि त्याने आपल्याबरोबर कामही चालू केलं.
म्हणजे दिनेशकुमार मांडगे हा म्हणजे तुमच्या प्रभागाच्याच लोकांनी तुम्हाला सांगितलं की हा उमेदवार आम्हाला हवा असं.
प्रभागाच्या लोकांना विचारल्याशिवाय मी त्याची उमेदवारी फायनल केली नाही. सगळ्या तरुण वर्गांनी, वयस्कर लोकांनी सांगितलं, मी वयस्कर लोकांना सांगितलं मग बायपास झाल्यामुळं मला थांबता येणार नाही. सगळ्यांची इच्छा होती बा मी थांबावा, उभं राहावं सगळ्यांची इच्छा होती.
बरं, उभं राहावं आपण.
पण मी सांगितल्यानंतर लोक म्हणले काय हरकत नाही, तुम्ही इथं राहणारेच आहे, नगरसेवक दुसरा कोणीही असले तर आज तुम्ही आमच्या संघ आहे. त्याच्यामुळं सगळ्या लोकांनी सांगितल्यावर मांडग्यांना मी पाठिंबा जाहीर केला आणि मांडग्यांचे कामही चालू केलं आणि मांडगे 100% निवडून येते याची खात्री बी मला आहे.
बरं, काय सांगा आता तुम्ही म्हणता की तुम्ही त्यांना पाठिंबा दिला दिनेशकुमार मांडगे यांना, त्यांच्याबद्दल काय सांगचाल तुम्ही?
दिनेशकुमार मांडगे म्हणजे सरळ तरुण वर्ग आहे, एक गठ्ठा यंग जनरेशन त्यांच्या पाठीशी आहे. अर्ध्या रात्रीला कधी फोन केला तर उभा राहणारा माणूस आहे.
आणि आपण सांगेल ते ऐकणार आहे, आपण सांगेल ते ऐकणार आहे. त्याच्यामुळं मला वाटत नाही अडचण येणार नाही कुठं.
अच्छा, मग एक नवीन एक तरुण चेहरा म्हणून आपण त्यांनाही सांगितलं आणि त्याच्याबद्दल तुम्ही जे काय सांगितले की बाबा तो जे अर्ध्या रात्रीला म्हणजे प्रभागातल्या लोकांसाठी तो उभा राहणारा उमेदवार आहे, तर तुम्ही काय आव्हान करचाल आपल्या प्रभागातील मतदारांना?
आहे. मी आमची स्टेट बँक कॉलनी असो किंवा बागवान नगर असो, आता आम्हाला नवीन हा भाग जोडलेला आहे Bagwan Nagar state bank colony. Bagwan नगरमधल्या थोड्याफार समस्या आहे, मी त्या लोकांना जाऊन भेटलो, त्या समस्या त्याची सॉल्व्ह होण्याजोगत समस्या आहे, एवढं काही अवघड विषय नाही तो. तर त्यांना मी विश्वास दिला का तुमचं हे जे काही प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम मी सोडीन. स्टेट बँक कॉलनीमध्ये याची आजवर चांगली कामं झालेली आहे आणि थोडेफार काही जे काही कामं राहिलेली असतील भविष्यात ही नवीन येणारी टीम ती करणार आहे. आम्ही फक्त त्यांना सांगण्याचं काम करणार आहे, होय असं करा तसं करा, ते काय नाही होणार काम आहे. आणि लोक सुज्ञ, तरुण वर्गाला प्रामाणिकपणाला महत्त्व आहे, प्रामाणिकपणे जो उमेदवार आहे त्याला लोक 100% निवडून देतील आणि मतदानही करतील.
आणि त्यांचं म्हणणं जे प्रामाणिक उमेदवार आहे, तरुण उमेदवार आहे, म्हणजे जे कोरे पाटी आहे अशाच उमेदवाराला इथले मतदार निवडून देतील असा विश्वास विठ्ठलजी पवार यांनी केलेला आहे. आणि त्यांनी जे काही कामं केलेत ह्या गेल्या 5 वर्षामध्ये, म्हणजे जे मागच्या वर्षी ज्या ह्याच्यामध्ये पंचवार्षिकमध्ये स्वतः नगरसेवक आहेत, त्यांचा पण फायदा ते दिनेशकुमार मांडगे यांना होईल यांनी असा विश्वास व्यक्त केलेला आहे. मी अनिल सोनवणे, MaharashtraNama Live, Shirur.